नमस्कार, cook with nishuमध्ये मी निशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण घरच्या घरी अगदी घरच्या मसाल्यांपासून तंदुरी चिकन कसं बनवायचं हे बघणार आहोत. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने तव्यावर तंदुरी चिकन बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे अशा प्रकारे तीन लेग पीस घेतलेले आहेत. त्यांना अशा पद्धतीने दोन्ही साईडने कट्स करून घेतले, जेणेकरून मसाला आतपर्यंत व्यवस्थित लागेल. आता आपण सर्वप्रथम तर मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे दोन ते तीन चमचे इतकं दही घेतले. ह्यातलं मी पाणी पूर्णतः काढून घेतलेलं आहे. आपण इथे थोडंसं पाणी ठेवून देखील दही घेऊ शकतो, पण इथे मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आणि साधारणतः दोन चमचे इतकं मी थोडंसं तव्यावर भाजून घेतलेलं बेसन घेते. इथे मी अगदी दोन ते तीन मिनिटासाठी बेसन भाजून घेतले. आता ह्यामध्ये मी घरगुती मसाला एक चमचा घालून घेते, तसेच एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धी चमची हळद, तसेच माझ्याकडे कोल्हापुरी मसाला देखील होता, तो देखील मी इथे अर्धी चमची घालते. तुम्ही ह्याऐवजी आपला जो घरगुती मसाला आहे त्याचं प्रमाण वाढवू शकता. तसेच धणे पावडर देखील इथे मी एक चमचा घालून घेते. पाव चमची इतका गरम मसाला आणि अर्धी चमची चिकन मसाला घालूयात. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ आणि एक चमची आलं लसूण आणि कोथिंबीरचं वाटण. साधारणतः अर्धी पळी इतकं तेल ह्यामध्ये घालूयात आणि अर्धा लिंबाचा रस. आता हे सर्व मसाले आपण एकजीव करून घेऊया. चमचीच्या साहाय्याने इथे मी सर्व मसाले एकत्र करून घेते. इथे मी लाल कलरचा फूड कलर वापरला नाही आहे, परंतु तुम्हाला जर का फूड कलर वापरायचा असेल तर तो तुम्ही वापरू शकता, त्याने तंदुरीला रंग छान येतो. आता हा मसाला आपण सर्व पीसेसला व्यवस्थित लावून घेऊया. दोन्ही बाजूने आपल्याला आतपर्यंत मसाला भरून घ्यायचा आहे, जेणेकरून चिकनला तो व्यवस्थित मसाला लागला जाईल. दही वापरताना इथे मी त्यातलं पाणी पूर्णतः काढून घेतलं आहे, कारण दह्यामध्ये जर पाण्याचं प्रमाण जास्त असेल तर आपण जेव्हा चिकनला मसाला लावू तेव्हा व्यवस्थित तो त्याला कोट होणार नाही आणि थोडासा पाणीसारखा होईल. त्यामुळे इथे आपल्याला दह्यामधलं पाणी पूर्णतः काढून घ्यायचं आहे. जर का तुमच्याकडे एकदम घट्ट दही असेल तर तुम्ही थोडंसं पाण्यासोबत देखील वापरू शकता, परंतु जास्त पाण्याचं दही असेल तर तसं ते वापरू नका. आता हे मॅरिनेट करून आपण कमीत कमी दोन तास ह्याला ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही पूर्ण रात्रभर देखील फ्रीजमध्ये मॅरिनेट करून ठेवू शकता.
जितकं जास्त वेळ आपण चिकनला मॅरिनेट करू तितकं त्याचा फ्लेवर छान येतो. आता ह्यामध्ये आपण बरेचसे मसाले घातलेत, परंतु जर का तुम्हाला जास्त मसाले घालायचे नसतील आणि तितका वेळ नसेल तर तुम्ही सरळ बाजारामध्ये जो विकतचा तंदुरी मसाला मिळतो तो आणून ह्यामध्ये ला घालू शकता, जेणेकरून तुम्हाला जास्तीचे मसाले घालण्याची गरज उरणार नाही. आता दोन तास झालेले आहेत, आपण हे चिकनचे लेग पीस आहेत ते तव्यावर घालून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता मी सुरुवातीला इथे तेलाचा एक थेंबही टाकलेला नाही आहे, कारण आपण हे मॅरिनेट करताना ह्यामध्ये तेलाचा वापर केला आहे. त्याच तेलावर आपण जोपर्यंत होईल तोपर्यंत परतून घेणार आहोत. अगदी जर का गरज भासली तरच आपण ह्यामध्ये तेलाचा वापर करूयात. आता हे झाकून आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर साधारणतः दहा मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित ते शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटानंतर आपण हे लेग पीस आहे ते उलटून घेऊयात. पुन्हा सात ते आठ मिनिटासाठी आपण झाकून ठेवून शिजवून घेणार आहोत. सात ते आठ मिनिटानंतर पुन्हा हे पीसेस आपण उलटून घेऊयात. मला जास्त मसाला लावलेलं चिकन आवडतं, त्यामुळे मी इथे जास्त मसाल्याचा वापर केला आहे. तुम्हाला जर का जास्त आवडत नसेल तर तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणामध्ये मसाला घालून हे करू शकता. इथे मी अगदी थोडंसं चमचीभर इतकं तेल टाकून ह्याला पुन्हा एक दोन मिनटासाठी शॅलो फ्राय करून घेतलेला आहे. साधारणतः दोन्ही बाजूने आपल्याला दहा दहा मिनटासाठी तरी हे शिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित चिकन शिजल्यानंतरच आपण हे अशा प्रकारे गॅसवर भाजून घेणार आहोत. पूर्णतः चिकन शिजल्यानंतरच आपल्याला हे अशा प्रकारे एका जाळीवर ठेवून त्याला शेकवून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने आपण हे व्यवस्थित गॅसवर शेकवून घेऊया. तुमच्याकडे जर का चूल असेल तर चुलीवर तुम्ही ही प्रोसेस करू शकता. आता दोन्ही बाजूनी दोन दोन मिनटासाठी तरी आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. ही प्रोसेस केल्यामुळे व्यवस्थित चिकन भाजलं जातं आणि जो ह्याच्यावरती जो ओलसरपणा आहे मसाल्यांचा तो देखील ड्राय होतो आणि त्यामुळे चिकन खायला छान लागतं. अशा प्रकारे एकदा नक्की चिकन तंदुरी बनवून बघा, खूप छान लागते. ही अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने कोणीही चिकन तंदुरी बनवू शकतं आणि आपण अगदी घरच्या घरी कधीही वाटेल तेव्हा चिकन तंदुरी बनवून खाऊ शकतो. आणि जितकं जास्तीत जास्त आपल्याला मॅरिनेट करून ठेवता येईल तितकं जास्तीत जास्त वेळ चिकन मॅरिनेट करून ठेवा, जेणेकरून मसाल्यांचे जे फ्लेवर्स आहेत ते आतपर्यंत चिकनला लागतात आणि चिकनसुद्धा छान ज्युसी होतं. आणि हे चिकन जेव्हा तुम्ही मॅरिनेट करायला ठेवणार तेव्हा ते बाहेर ठेवू नका, फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून त्यातलं जे आलं लसणाचे पेस्ट आपण घातले त्याचा उग्र वास येणार नाही. आणि अशा प्रकारे आपली झटपट चिकन तंदुरीची रेसिपी तयार आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे तंदुरी एकदा नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते सांगायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच अजूनही जर का तुम्ही cook with nishu चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. आता आपण ह्याला स्मोकी फ्लेवर देऊया. त्यासाठी इथे मी एका वाटीमध्ये अशा प्रकारे करवंटीचा तुकडा गरम करून घेतला आहे आणि त्यावर मी आता थोडंसं तेल घालते. तुम्ही इथे तुपाचा वापर देखील करू शकता आणि करवंटीच्या ऐवजी तुमच्याकडे जर का कोळसा असेल तर तो देखील तुम्ही इथे वापरू शकता. आता हे आपण झाकण देऊन ठेवूया, जेणेकरून तो स्मोक आहे तो छान चिकनला लागेल आणि त्याचा फ्लेवरसुद्धा छान येईल. साधारणतः दहा मिनिटासाठी तरी असंच झाकून ठेवा, जेणेकरून त्याचा जो स्मोकी फ्लेवर आहे तो चिकनला लागेल. या ठिकाणी ते झाकणाला थोडासा होल असतो, तो देखील मी इथे एका पेपरने पॅक करून घेतले, जेणेकरून स्मोक आहे तो बाहेर जाणार नाही. तुम्ही देखील अशा प्रकारे चिकन एकदा नक्की बनवून बघा. आता आपण ह्यावर लिंबू पिळून ते टेस्ट करून बघूया. तुम्ही इथे बघू शकता चिकन अगदी सहज मोकळं होते, एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे आणि मसाल्यांचा फ्लेवर देखील आतपर्यंत छान मुरला आहे. चला तर मग तुम्ही देखील अशा प्रकारे चिकन नक्की बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching this video.